शहरातील कुठलाच घटक विकासापासून वंचित राहणार नाही, आमदार फारुख शाह. धुळे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना सन 2024 ते 25 अंतर्गत प्रभाग क्रमांक 17 गुरुकृपा नगर चितोड रोड येथे सभागृह बांधण्याच्या 25 लक्ष रुपये खर्चाच्या कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला. हा कार्यक्रम माधव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. गुरुकृपा नगर आणि परिसरातील नागरिकांचा मुख्य प्रश्न म्हणजे रहिवाशी घरे नियमानुसार करण्याचा होता. या समस्येबाबत रहिवाशांनी आमदार फारुख शाह यांच्याशी चर्चा केली. यावर आमदार शाह यांनी रहिवाशी घरे नियमानुसार करण्याचे आश्वासन दिले. यावेळी भिलाजी अहिरे, सुरेश अहिरे, सिद्धार्थ जगदेव यांनी आपली मनोगते व्यक्त केली. आमदार फारुख शाह यांनी शहरातील सर्व घटकांना सोबत घेत विकासासाठी निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यांनी खानदेश कुलस्वामिनी एकविरा देवी मंदिर, फुलेनगर, प्रबुद्ध कॉलनी, नकाणे रोड येथे बुद्धविहार, देवपूर येथे संत रविदास अभ्यासिका, तसेच 150 वर्ष जुने कॅथोलिक चर्च, गुरुद्वारा यांसाठीही राज्य शासनाकडून मोठ्या प्रमाणात निधी खेचून आणला आहे. सद्यस्थितीत ही सर्व कामे प्रगतीपथावर आहेत. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील लोंढे यांनी केले, तर आभार प्रदर्शन रवींद्र अहिरे यांनी केले.
महाराज की. आज प्रभाग क्रमांक 17 येथे संत रविदास महाराज यांच्या नावाने एक समाज भवनाचा उद्घाटनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित आमचे मित्र माधवराव ठाकरे, त्याचप्रमाणे आमचे शिरपूरचे नगरसेवक सुरेशभाऊ अहिरे, आमची महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, फातिमा मॅडम, शाहिदा मॅडम, कैसरभाई पेंटर, त्याचप्रमाणे निजामदादा सय्यद, नगरसेवक गनी डालर, अहिरे दादा, आमचे मित्र लोंढे साहेब, उपस्थित सर्व माता आणि बंधू भगिनींनो, मी आपल्याला सांगू इच्छितो की मी निवडून आल्यापासून माझा फक्त एवढाच निर्धार होता की धुळे शहरातील कुठलाही समाज, कुठलाही घटक विकासापासून वंचित राहता कामा नये आणि त्याच धर्तीवर मी प्रत्येक घटकाला, प्रत्येक समाजाला सोबत घेऊन आणि काम करतो आहे.
आपण बघितलं असेल, मागचे जे लोकप्रतिनिधी होते, जे आमदार खासदार होते, त्यांनी फक्त आपला मतांचा वापर करून घेतला. त्यांनी आपल्या समाजावर कधी लक्ष दिलं नाही, आपल्या समाजाचे कुठलेही काम त्यांनी केलेलं नाही. आणि मी प्रत्येक समाजाला न्याय देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतो आहे. आपण बघितलं असेल, आता शहरात अनेक ठिकाणी बुद्धविहार तसेच विपश्यना केंद्र, अभ्यासिका, मंदिरांचे काम, अनेक कामं माझ्या वतीने सुरू आहे. त्याचप्रमाणे आपल्याला सांगू इच्छितो की आमचा बस स्टँड जवळ जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जे पुतळा आहे आणि त्या पुतळ्याच्या मागे एक दारू दुकान होता, विनोद वाईन शॉप म्हणून, आणि तो वाईन शॉप हटवण्यासाठी आमचे समाज बांधव, आमचे चळवळीचे जे नेते आहे त्यांनी खूप प्रयत्न केले, पण त्यांना कुठल्याही आमदारांनी, कुठल्याही पुढारीने त्यांना सहकार्य केलं नाही. परंतु मी निवडून आल्यानंतर मला जेव्हा आमचे लोक आले माझ्याकडे आणि त्यांनी मला विनंती केली की बाबासाहेबांच्या पुतळ्यामागे ही जे वाईन शॉप आहे त्या हटवायची आहे, आणि मी पूर्ण प्रयत्न करून आणि जे आमचे दारूबंदीचे मंत्री आहे शंभूराजे देसाई साहेब, त्यांना त्यांच्याशी मीटिंग घेऊन लवकरात लवकर तो वाईन शॉप तिथून हटवून दिला. कारण आमच्या मनात बाबासाहेबांवर प्रेम आहे आणि त्यांच्यावर आदर आहे. आणि बाकी इतर जे लोक प्रतिनिधी होते ते फक्त आपल्या समाजाला वापरत होते आणि त्यांनी कधी आपल्यावर लक्ष केंद्रित केलेलं नाही. आता आपण बघतच असाल, मी आपल्या समोर माझा जन्म झाला, आपल्या हे सर्व माझे मित्र आहे आणि इथे जे संत रविदास महाराज चौक आहे आमचा, तिथे आम्ही सोबत राहायचो, सोबत खेळायचो. आमचे मित्र ते भिवसन अहिरे, ते पण आमच्या सोबत आम्ही अनेक वर्ष कामं केलेली आहे. आणि या सर्वांच्या मागणीवर मी आपल्यासाठी एक समाज भवन बांधण्यासाठी काही लोकांनी आता माझ्याकडे माधवराव ठाकरे, दत्तू शिंपी, रवींद्र अहिरे, कृष्णा अहिरे, जितेंद्र अहिरे, पवन अहिरे, राज अहिरे, शंकर सिरसाट आणि रवी पवार अशा अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केली होती आणि त्यासाठी मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय विभागाकडून 25 लक्ष रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. त्यासाठी मी आपल्याला शब्द देतो, आपण बघतच असाल मी आतापर्यंत कधी खोटा बोललेलो नाही, कोणाला खोटा आश्वासन दिलेलं नाही. मी जे बोलतो ते करतो आणि जे मी बोलत नाही ते डेफिनेटली करतो. तर आपल्याला मी आज शब्द देतो की निवडून आल्यानंतर मी सर्वप्रथम आपल्या सर्व समाज बांधवांना बोलावून आणि ह्या जागेवरचे आरक्षण हटवून आपल्याला हक्क सातबाराचा हक्काचा उतारा मिळवून देईन असे मी आपल्याला शब्द देतो. इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.